हे दादर वेस्ट आहे आणि दादर वेस्टमध्ये हे पोर्तुगीज चर्च आहे आणि पोर्तुगीज चर्च समोर क्रॉस करून गेलात की ही गल्ली लागते जी सिद्धिविनायक मंदिराकडे जाते आणि स्टार्टिंगलाच इथे इराणी हॉटेल लागतं आणि इराणी हॉटेलच्या लेनमध्ये सरळ चालत गेलात की हे तर्फे यांचं मराठी आर्ट्स हे दुकान लागते. ते तर्फे यांचं 100% प्युअर मराठी आर्ट्स शॉप आहे आणि आज आपण ह्या मराठी आर्ट शॉपमध्ये जाणार आहोत आणि तिकडे आम्ही तुम्हाला खूप छान छान टी शर्ट्स वगैरे दाखवणार आहोत, छान छान गोष्टी दाखवणार आहोत. आणि या टी शर्टवर लिहिलेलं वाचताच आहात तुम्ही, किती छान छान कॉमेडी पण लिहिलेलं आहे, मस्त लिहिलेलं आहे, मालवणी पण लिहिलेलं आहे आणि कुठलेही सण असो काही असो त्या सणासंबंधी सुद्धा ह्याच्यावर लिहून इथे दिलेलं आहे. तसंच इथे अगरबत्ती वगैरे बरेच असं त्यांच्याकडे गोष्टी आहेत ज्या तुम्ही विकत घेऊ शकता. तर चला आपण आत जाऊया.
हाय गाईज, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि तुम्ही इथे बघताच आहात हे तर्फे मराठी आर्ट शॉप आहे. सो इथे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट्स तुम्हाला मिळतील. जसं हे तुम्ही बघताच आहात, हे टी शर्ट आहे. आता गणपती तर येतच आहे. सो गणपतीमध्ये जर कोणी घरात गणपती असतो त्यांना जर एकत्र कुटुंबाचं सगळ्यांचं सिमिलर टी शर्ट्स नाव लिहिलेलं हवं असेल तेही इथे मिळू शकतात. किंवा काय काय ग्रुप्स असतात त्यांना पिकनिकला जायचं असतं, सो त्यांना पण सिमिलर शर्ट घालायचे असतात एकाच नावाचे लिहून वगैरे व्हरायटीजमध्ये, सो तेही इथे घेऊ शकतात. किंवा अजून दहीहंडी येते, बऱ्याच पिकनिक्स, दहीहंडी उत्सव वगैरे बरेच येतात. सो तेव्हा हे इकडे येऊन एक एक टी शर्ट्स देऊ शकतात. हे ऑनलाईन विक्रीसुद्धा करतात. हे त्यांची वेबसाईट आहे.
तुम्ही बघताच आहात, ह्याच्यावर सुद्धा मिळू शकतं. आणि एक इथे त्यांनी दाखवलेलंच आहे, हे बघा, असं t-shirt मिळेल, चांगलं फॅब्रिकचा यूज आहे ह्याचा. आणि आताचं नवीनच आहे की एकादशी होऊनच गेली तेव्हा पण त्यांचं असं t-shirt निघालेलं. सो गाईज, या ओनर आहेत या शॉपच्या. सो ताई, तुमचं नाव सांगता?
नमस्कार. माझं नाव सुप्रिया अभिजित तर्फे आणि आमचं हे जे शॉप आहे मराठी तर्फे मराठी आर्ट शॉप, त्याचं ऑलमोस्ट डिझायनिंग सगळं अभिजित तर्फे माझे मिस्टर करतात. त्यांची पूर्ण कॅलिग्राफी, हे डिझायनिंग हे सगळं त्यांचं. आता आमचं जे डिझायनिंगचं आहे ते आपल्या फेस्टिवलनुसार सुरू होतं. ऑगस्ट महिन्यात पहिलं आपल्याला रक्षाबंधन, गणपती किंवा आता जसं जसं सुरू होईल त्याप्रमाणे आमच्याकडे ते ते डिझाईन अवेलेबल असतात. आता तुम्ही म्हणाल ट्रेकिंग सुरू होते, तर ट्रेकिंगच्या बाबतीत पण भरपूर डिझाईन्स आहेत. तुम्ही आमच्या साईडवरती, इन्स्टावरती तुम्ही सर्च मारलं तर बऱ्याचशा डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळतील. तसंच आमचं दादरला शॉप आहे, तसंच डोंबिवलीला पण आहे आणि लालबागला पण आहे. तुम्ही कोणत्याही शॉपला भेट दिलीत तरी आमचे रेट रिझनेबलच मिळतील तुम्हाला. किंवा तुम्ही क्वांटिटीमध्ये प्रिंट केलं तरीसुद्धा तुम्हाला ते रिझनेबल रेटमध्ये प्रिंट केलं जाईल.
सो ऑनलाईनमध्ये कसं मिळेल?
ऑनलाईनमध्ये जे साईडवरती आहेत ते डिझाईन म्हणजे तुमचे जर तुम्ही 3 सिलेक्ट केले तर त्याच्यावर पण डिस्काउंट आहे, पण त्यात डिलेवरी कॉस्ट ॲड आहे ऑलरेडी. ज्या t-shirtचे कॉस्टिंग आहे ना त्याच्यामध्ये डिलेवरी कॉस्ट ॲड आहे. आणि तुम्ही शॉपमध्ये येऊन घेतलात तर ते ऑलरेडी कमीच किमतीमध्ये तुम्हाला मिळेल.
सो आता ह्यांना विचारूया की इथे लहान मुलांचे पण मिळतात का, की फक्त मोठ्यांचे मिळतात, आणि मुलांचे मुलींचे दोघांचे मिळतं?
अच्छा, आमच्याकडे पहिली गोष्ट म्हणजे मुलं मुली असं काही नाही आहे. युनिसेक्स t-shirts आहेत, मुलं पण घालू शकतात, मुली पण घालू शकतात. तसंच लहान मुलांचे एका वर्षापासून अवेलेबल आहे, ते 1 वर्षापासून ते XXXL 46ची साईज तिथपर्यंत अवेलेबल असतं. परत तुम्हाला जर कस्टमाइज करायचं असेल, तुमचं स्वतःचं काही लिहून घ्यायचं असेल तर तसं पण अवेलेबल होतं, पण त्यासाठी 2-3 दिवसाचा वेळ द्यावा लागतो आम्हाला, पण आम्ही रेडी करून देतो तसं.
म्हणजे जसं तुम्हाला हवं असेल, तुम्हाला जसं लिहून हवं असेल या या पद्धतीचं, तसं ते लोक स्वतः बनवून लिहून देतात.
हो.
आणि मॅडम, तुमचं टायमिंग्स काय आहेत शॉपचे आणि वार कोणते आहेत ओपन राहतं?
शक्यतो आमच्या सगळ्या वाराला अवेलेबल असतो आम्ही इथे. असं सुट्टी असं नसते, कारण की आम्ही अल्टरनेट सुट्ट्या ॲडजस्ट केलेल्या आहेत ज्या स्टाफच्या आहेत त्या. आणि टायमिंग सकाळी 10:30 ते रात्री 8:30-9 पर्यंत शॉप ओपन असतात आमचे.
ओके, सो एखादा आम्हाला दाखवू शकता का?
हो, दाखवते. आता सध्या गणपतीचा सध्या ट्रेंड आहे किंवा मालवणीचा ट्रेंड आहे, त्यामुळे गणपतीचं आणि मालवणीचं असं मिक्सअप असं हे एक डिझाईन आहे, ते जे जास्त आमच्याकडे विचारलं जातं. तसेच गणपतीचे हे सगळे डिझाईन्स आहेत ना, हे अवेलेबल केले जातात.
वाव, मस्त आहे. आणि कपडा पण चांगला आहे, खूप छान आहे.
हो हो हो. जनरली असा मालवणी डिझाईनमध्ये गणपती चाकरमानी गावात दिसाकच होयो अशा पद्धतीने जे आहेत असे मालवणी बरेचसे डिझाईन्स तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल होतील.
वा, मस्त. बस पण दाखवली, ST गावात चालली आहे बघा. चाकरमनी सगळे गावात चाललेत.
गणपतीला.
सो हे बघितलंच तुम्ही. त्याबरोबर इथे त्यांनी बरेचसे व्हरायटीज ठेवलेले आहेत. इथे गणपतीचे तुम्हाला बघताय तुम्ही चित्र आहेत, परत त्याच्यावर छान छान लिहिलेलं आहे आणि चाकरमणी जसे गावी जातात ते इकडे दाखवलेलंच आहे त्यांनी. सो तुम्हाला जसं पाहिजे तसं ती लोक बनवून पण देतील आणि रेडीमेड पण तुम्हाला भेटतील. तुम्हाला इथे फक्त येऊन सांगायचं आहे आणि ऑर्डर द्यायची आहे, बस, बाकी जास्त काही नाही आहे. सो हे बघितलं आता तुम्ही भाऊ बहिणीचं आता रक्षाबंधन तर येतेच आहे. सो ते तुम्हाला बघायची इच्छा असेल, काहीतरी असं युनिक करूया यावेळी. सो ताई, तुमच्याकडे आहे का काही रक्षाबंधनचं?
हो, हे बघा इथे.
वाव, मस्त आहेत. एक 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 कार्टून मध्ये त्यांनी असं दाखवून दिलंय की भाऊ बहीण एकमेकांशी कसे मस्ती करतात, कसे एकमेकांना त्रास देतात. बघताच आहात, खोडकरपणे तर राहतातच, त्याबरोबर प्रेमाने एकत्र सुद्धा राहतात भाऊ बहीण. त्याबरोबर इथे तुम्ही बघताच आहात वेगवेगळे व्हरायटीज ते दिलेले आहेत. ताई, थोडं सांगता याचं?
ह्याच्यामध्ये आता आम्ही दाखवलंय की आपले छोटे बहीण भाऊ असतात ते कसे एकमेकांबरोबर मारामारी पण करतात आणि त्यांच्यामध्ये प्रेम पण असतं. म्हणजे एकमेकांशिवाय जमत पण नाही आणि एकमेकांशिवाय करमत पण नाही, तसा प्रकार आहे. आणि हे आता सध्या नवीन डिझाईन आम्ही काढलेलं करामती स्क्वॅड म्हणून, त्याच्यामध्ये दाखवलं की कोणताही काम करताना एकमेकांची साथ बरोबर दिली जाते.
साथ लागतेच. हा, म्हणून याच्यावर पण लिहिलंय ना, तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. <laughs> छान आहे.
हो. <laughs>
याच्यात कलर पण मिळतील का?
हो, ह्याच्यामध्ये रेड आहे, येल्लो कलर मिळतो. तसंच हा थोडा इंग्लिश कलर वापरलाय आम्ही.
हम्म हम्म
हा त्याच्याबरोबर गेल्यामुळे ही डिझाईन सगळ्यात जास्त चालते आता आमची.
हम्म हम्म.
आणि हे पण छान आहे, ब्ल्यू कलर उठून दिसतोय.
बहीण भाऊ लिहिलंय, छोटेसे बहीण भाऊ.
सो ताई, तुमच्याकडे रेट्स काय पासून चालू आहेत?
लहान मुलांचे 6 वर्षापर्यंत 250 रुपये आहेत, त्याच्यानंतर 300 आहेत. मोठ्यांचे स्मॉल टू डबल XL 400 आहेत आणि ट्रिपल XLचे 450 आहेत. म्हणजे 450च्या आतमध्येच सगळ्यांचे रेट आमचे आहेत, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
अच्छा,
आणि तुम्हाला जर एक्सचेंजचा वगैरे काय असेल ना, तर तसं पण आम्ही अवेलेबल केलं आहे की तुम्ही साधारण 8 दिवसामध्ये एक्सचेंज करू शकता.
ओके, विदिन 8 डेज तुमच्याकडे एक्सचेंज ऑफर सुद्धा आहे.
हो, आहे.
अच्छा, आणि आता रक्षाबंधन झालं आणि आता नवीन काही आलंय सण, त्याच्याबद्दल सुद्धा आहे का?
आता आपलं श्रीकृष्ण जन्माष्टमी आली आहे, तर लहान मुलांसाठी असे छोटे छोटे डिझाईन्स केलेले आहेत.
वाव, मस्तच वाटतंय. ऑरेंज वरती हा उठूनच दिसतोय डिझाईन, एकदम सुंदर आहे. लहान मुलांसाठी पण केलेत आणि मोठ्यांसाठी पण आहेत.
मोठ्यांसाठी थोडे सोबर आहेत, जसं असं मोरपीस आहे किंवा श्रीकृष्णाचं असं चित्र असेल, तसं सोबर डिझाईन जे हेरवी पण ती लोक वापरू शकतात.
हो, छान आहेत. हे पण मस्तच आहे. बासुरी घेऊन बाळकृष्ण असा दाखवलेला आहे आणि हे पण छान लिहिलंय एक एक त्याच्यावरती.
हंडीचं टी-शर्ट आहे हे, लहान मुलांना हंडीच्या दिवशी असं हौशेने घालण्यासाठी. ह्यावरती असा मेसेज दिलाय, शोर मच गया शोर देखो आया माखन चोर. किंवा ह्या ऑरेंजमध्ये पण तसंच दिलंय की तो कसं दही पळवून नेतोय. तर ते लहान मुलांना फार आवडतं असं कार्टूनचं चित्र असलेले टी शर्ट्स.
मस्तच वाटतात एकदम सही. आणि त्याच्यावर तुम्ही एक एक मस्त लिहिताय हे, त्यामुळे ते अजून अट्रॅक्टिव्ह वाटतं. समोर घातलं ना कोणी की ते पहिलं वाचतील काय लिहिलंय हे, त्यामध्येच मस्त वाटतं ते, मजा येते.
या सगळ्या आयडियाज आहेत ना, ह्या माझ्या मिस्टरांच्या आहेत, अभिजित तर्फे. ते त्यांचंच हे सगळं व्हिज्युअलायझेशन असतं.
सही आहे. आणि हे पण आहे का आता?
हे आपलं आता 15 ऑगस्ट येतोय, त्यासाठी लहान मुलांना कधी शाळेमध्ये जायला वगैरे टी शर्ट्स लागतात किंवा आपण सोसायटीमध्ये पण कधी कधी झेंडावंदन करतो ना, त्यासाठी मग आपण हे असे टी शर्ट्स अवेलेबल केले. ह्याच्यामध्ये पण 2-3 डिझाईन्स आपल्या आहेत. वंदे मातरमचं आहे किंवा फक्त आपल्या भारत जो झेंड्याचं चित्र आहे तशा टाईपमध्ये 1-2 डिझाईन काढले.
वाव, मस्तच आहेत. म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुमच्याकडे इथे भेटू शकतात.
हे आपल्याकडे सरस्वतीचं टी शर्ट आहे. हे आपल्याकडे जास्त नवरात्रीमध्ये घेतलं जातं. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांमध्ये हे अवेलेबल असतं ना, त्यामुळे हे असं सोबर पण आहे टी शर्ट, त्यामुळे हे नवरात्रीमध्ये वापरलं जातं जास्तीत जास्त. तसंच दिवाळी किंवा भाऊबीजेसाठी किंवा असं टी शर्ट वापरले जातात. गोष्ट गंभीर आहे, भाऊ खंबीर आहे, हे भाऊबीजेत जास्त करून टी शर्ट हे जास्त चालतं आमचं. याच्या व्यतिरिक्त गिफ्टिंगसाठी बरेचसे डिझाईन्स आहेत जे लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी वापरले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला आईचा बबड्या आहे, आईला नाव सांगणार तुझं, लाडोबा आहे, आम्ही नाही सुधारणार, हे सगळे छोट्यांचे डिझाईन्स आहेत.
मस्त आहेत एकदम.
पाहिजे म्हणजे पाहिजे, पप्पांची परी, हे सगळे डिझाईन्स लहान मुलांचे.
हे तर लहान मुलांना हवंच.
याच्या व्यतिरिक्त आणखीन 50-60 डिझाईन्स आहेत जे गिफ्टिंगसाठी वापरल्या जातात. तसेच मोठ्यांमध्ये तर म्हणजे असतीलच 100-150 डिझाईन्स आहेत जे आमच्या रेग्युलर मागणारे आहेत. तसेच मालवणीचे आहेत ते मागितले जातात, शिवाजी महाराजांचे आहेत ते पण आमचे डिझाईन्स बऱ्यापैकी चालणारे आहेत.
हे पप्पांची कार्बन कॉपी म्हणजे एकदम छानच आहे तुमच्याकडे. <laughs>
आणि या मिशा वगैरे लावून एकदम भारी वाटतंय.
पप्पांची कार्बन म्हणजे हे मोठ्यांमध्ये पण हे सर्व असं भेटू शकतं का?
हो हो, मोठ्यांमध्ये पण मिळेल.
पप्पांची परी, पप्पांची कार्बन कॉफी वगैरे, आईचा बबड्या, हे म्हणजे मोठ्यांमध्ये सुद्धा मिळू शकतं ना?
हो हो, या डिझाईन तुम्हाला मोठ्यांमध्ये हवे असेल तर तसं पण अवेलेबल केले जातात.
अच्छा, मस्त आहे. <laughs> हे आईचा बबड्या. <laughs> हे बघ किती छान टी-शर्ट आहे, मोदक लिहिलेलं आहे टी-शर्टवर आणि गणपती बाप्पा आणि उंदीर मामा यांचं पण चित्र आहे. परत लाडका देव बाप्पा लिहिलेलं आहे. परत उंदीर मामा की जय लिहिलंय. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो. किती छान आहेत गणपतीचे. आणि मोदक हे पूर्ण ब्रह्म आणि एक तरी मोदक खाना गणुल्या. किती छान लिहिलेलं आहे.
मस्तच आहे. छोटे गणपतींचे पण छान छान केलंय.
खूप छान आहे गणपतींचे, एकदम मस्त आहे. किती छान छान लिहिलेलं आहे.
Wow,
एकच तुला बाकी मला. <laughs> खूप मस्त आहे. सगळं छान छान दिलेलं आहे. अरे फ्रेंड्स लोकांसाठी पण किती छान आहे बघ. आपली दोस्ती फुल टाइम मस्ती, आपला ॲटिट्यूड घरीच ठेवायचा. एक एक नमुने भेटलेत मला. फॉलो कर ना मित्रा. तेवढं पेमेंटचं बघा. बघा पेमेंट नाही दिली तर हे टी-शर्ट घालून जा, पेमेंट पण मिळेल. <laughs> मस्त आहे.
born to be CEO.
आणि Biker आहेत त्यांना तर हे छानच आहे, उठायचं आणि सुटायचं. बघा बाईकचंच चित्र आहे, मस्त आहे.
मालवणीचे आपल्याकडे बरेचसे डिझाईन्स आहेत. जळतत मेले, नायसो करून टाकेन, मालवणी चेडू हा, कोकणची कन्या, इलो मोठो शाणू माका शिकवतलो, तुझ्या बापसाचं काय जाता, मी कधी कोणाक काय सांगतोय काय, माझ्या कळी किलेस तर नायसो करेन, आपला ठेवचा ढाकून दुसऱ्याचा बघूचा वाकून.
बरंच आहे, बरेच आहेत, बरेच आहेत.
<laughs>
त्या बिचाऱ्या किती वाचतील, बरेच आहेत.
नाही नाही, खूप छान आहेत आणि असे असे शब्द आहेत ना की समोर हा टी शर्ट घालून जो वेअर करेल सांभाळून राहील.
सांभाळून राहील.
हे सध्या नवीन फ्रेम्स आपल्याकडे फ्रेंडशिपसाठी, त्याच्यामध्ये तुम्ही असं गिफ्टिंगसाठी वापरू शकता. हे छोट्या छोट्या 6 बाय 6च्या आहेत फ्रेम. हे बघा, फ्रेंड एंड पर्यंत सोबत, आपली दोस्ती फुल टाइम मस्ती, मोजकेच पाहिजेत पण जीवाभावाचे पाहिजेत, अशा वेगवेगळ्या कलरफुल फ्रेम्स अवेलेबल होतात.
सही आहे. ते हे पण मस्तच लिहिलेलं आहे, आपली दोस्ती फुल टाइम मस्ती. हे तर सर्वांनाच आवडेल आणि ह्याच्यात पण बऱ्याचशा तुमच्याकडे फ्रेम्स आहेत. ह्याच्यात प्राइस काय असेल?
100 रुपीज आहे पर फ्रेम, म्हणजे तुम्ही गिफ्टिंगसाठी इझी वापरू शकता ते.
सो आता आपण बघितलं बरेचशा प्रकारचे सीझनल किंवा असे कॉमेडी, असे थोडे मालवणी, असे बरेचसे टी शर्ट इथे कस्टमाइज करून तुम्हाला मिळतात.
हे आपल्याकडे शॉर्ट कुर्ते पण अवेलेबल आहेत. हे खादीचे कुर्ते आहेत, त्यामुळे हे सॉफ्ट होतात नंतर.
वा मस्त आहे.
आणि तुम्हाला अशामध्ये प्लेन पण मिळतील, किंवा तुम्हाला जर प्रिंट करून हवं असेल तर तसं इन्स्टंट पण आम्ही एक 10-15 मिनिटात प्रिंट करून देतो.
वा वा मस्त. तुमच्याकडे प्लेन कसे आहेत ते दाखवाल का?
प्लेन कुर्ते तुम्हाला
हम्म.
अशा टाईपमध्ये तुम्हाला प्लेन कुर्ते येणार.
वा, म्हणजे ह्याच्यावर तुम्ही इन्स्टंट छापून द्याल, म्हणजे तुमच्याच जे असतील डिझाईन त्या.
हो हो, जे आमचे डिझाईन्स आहेत ते तुम्हाला प्रिंट करून मिळेल.
अच्छा, ओके, छान, मस्त.
होळीचे पण यांच्याकडे खूप छान छान टी शर्ट्स मिळतात, सो त्यांना विचारूया आपण.
हो, होळीचे पण आमच्याकडे बरेच डिझाईन आहेत जे तुम्ही वन टाइम यूज करू शकता. आपण जेव्हा रंगपंचमी खेळतो तेव्हा थोडं नवीन ट्रेंड म्हणून व्हाईट टी शर्टवरती कलरफुल डिझाईन छान वाटतात. मग तसे डिझाईन पण वन टाइम यूजसाठी आमच्याकडे 5 ते 6 डिझाईन त्या दरम्यान अवेलेबल असतात, जे तुम्ही असं ग्रुपसाठी वगैरे किंवा फॅमिलीसाठी असं वापरू शकता.
ओके, म्हणजे ते ऑल साईज येऊ शकतात
हो, ऑल साईज, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत
सगळ्यांना.
आणि आम्ही काय सांगितलं तर ते त्याच्यावर तुम्ही तेवढं छापून देऊ शकता ना?
सगळ्यांना. हो हो, तुम्हाला पर्सनलाइज करायचं तर तसं पण मिळतं आमच्याकडे.
मग त्याचे रेट वेगळे असतील ना?
हां, त्याचं थोडं कॉस्टिंग जास्तीच असतं.
इथे तुम्ही अगरबत्ती.
आता हे आम्ही नवीन सुरू केलं आहे अगरबत्तीचं. बरेच जण इथे विचारतात, सिद्धिविनायकचा रस्ता असल्यामुळे बरेच जण विचारणा करतात की काही अगरबत्ती वगैरे आहे का, म्हणून आम्ही हे नवीन छोटासा कॉर्नर तयार केला आहे. तिकडे अगरबत्ती, अत्तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आम्ही ठेवल्या.
ओके, आणि या कॅप्स वगैरे पण आहेत का?
हां, कॅप्स ह्या लहान मुलांच्या, ज्याच्यावरती तुम्ही प्रिंट पण करू शकता. आईचा बबड्या, पप्पांची परी, असं तुम्हाला पर्सनलाइज प्रिंट पण करून मिळतं.
हे मला जरा बघायला मिळेल का?
हो.
ताई, कॅप्स पण आहेत तुमच्याकडे आणि ह्याच्यावर पण लिहिलेलं आहे.
हो, तुम्हाला हे कॅप पण आमच्याकडे प्रिंटेड मिळतील, ज्याच्यावर लहान मुलांचे मराठी मेसेजेस आहेत. जसं पप्पांची कार्बन कॉपी आहे, बोक्या आहे किंवा डॅम्बिस लिहिलेलं आहे. अशा टाईपमध्ये तुम्हाला जे लहान मुलांचे डिझाईन आहेत ते पण कॅपवर प्रिंट करून मिळतात.
वा, मस्त. हे गिफ्ट द्यायला पण बरं आहे आणि मुलं पण खुश होतील.
मस्त आहेत, छान वाटेल एकदम.
खुश होतात. आमच्या दुकानाचा ॲड्रेस आहे दादरला, B4 Dattatray Niwas, opposite Portuguese church, SK Bole road, Dadar west. आणि तुम्हाला काही टी शर्ट्स वगैरे इन्क्वायरी करायची असेल किंवा मागवायचे असेल तर 2 नंबर आहेत आमचे. एक आहे माझा सुप्रिया तर्फे 9892637684 आणि दुसरा नंबर आहे रतन म्हणून 8104411599. तिथे पण तुम्ही त्याच्या पर्सनलवरती मेसेज करून मागवू शकता.
सो तुमच्याकडे बल्कमध्येच मागवायला लागतं की एक दिलं?
नाही, असं काही नाही आहे. तुम्ही सिंगल मागवलं किंवा बल्कमध्ये मागवलं ते तुम्हाला आम्ही कुरिअर करतोच. फक्त कुरिअरचे चार्जेस थोडे पुढे मागे होतात, बाकी काही नाही.
अच्छा, आणि तुमचं मुंबईमध्येच माल जातो की बाहेर पण?
ओव्हरऑल महाराष्ट्र आम्ही कुरिअर करतो. तुम्ही पुण्याला असाल किंवा मुंबईमध्ये असाल तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही तुम्हाला विदिन 7 डेज कुरिअर होऊन जातं.
ओके, चालेल, thank you.
तुम्ही आता इथे बघितलं, छान छान प्रकारचे आपल्याला टी शर्ट्स तर इथे भेटतातच आहेत आणि लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांसाठी अवेलेबल आहेत आणि युनिसेक्स आहेत, मुली मुलं दोन्ही वेअर करू शकतात. त्याबरोबर इथे अगरबत्त्या आहेत, कॅप्स वगैरे ठेवलेले आहेत, परत मग शर्ट्स आहेत. सो अशा प्रकारे तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि मी माझा हा ब्लॉग इथेच समाप्त करत आहे. तो तुम्ही माझ्या SK multi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.